नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकऱ्यांसाठी बांधकाम व्यावसायिक असतील किंवा छोट्या मोठ्या जमिनींचे व्यवहार करणारे असो किंवा ज्यांना एक दोन गुंठे जमीन घ्यायची असेल किंवा त्यांनी भूतकाळामध्ये किंवा यापूर्वी घेऊन ठेवली असेल त्यांच्याकरता अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. तो म्हणजे महाराष्ट्र शासनाने तुकडेबंदी कायदा हा आता रद्द केलेला आहे. त्याचं परिपत्रकसुद्धा जाहीर करण्यात आलेलं आहे. याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. राज्यातील नागरी तसेच प्रादेशिक योजनांमधील बिगर शेती वापराच्या जमिनीसाठी लागू असलेल्या तुकडेबंदी कायदा अखेर महाराष्ट्र शासनाने रद्द केलेला आहे. या निर्णयामुळे 15 नोव्हेंबर 1965 पासून तुकडेबंदीच्या अडचणीमुळे अडकलेले प्लॉट, घरे आणि जमीन व्यवहार आता कायदेशीर ठरणार आहेत. राज्य शासनाने या संदर्भात सुधारित अध्यादेश जाहीर केलेला असून राज्य शासनाने या संदर्भात सुधारित अध्यादेश जाहीर केलेला असून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंत्रालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत या निर्णयाची सविस्तर माहिती सुद्धा दिलेली आहे. आता आपण नेमका हा तुकडेबंदी कायदा काय होतात याची पार्श्वभूमी एकदा समजून घेऊया. राज्यातील तुकडेबंदी कायदा मुळात कृषी क्षेत्रातील जमिनींचे विभाजन टाळण्यासाठी लागू करण्यात आलेला होता. बागायत किंवा जिरायत जमिनीसाठी ठराविक प्रमाणभूत क्षेत्र निश्चित केलेले होते, ज्यामुळे शेतीची उत्पादकता आणि आर्थिक स्थैर्य राखले जाईल. मात्र गेल्या काही दशकात वाढत्या नागरीकरणामुळे गावच्या आणि शहरांच्या परिसरातील नागरिकांनी लहान जागांमध्ये घरे वसवली, प्लॉट घेतले आणि व्यवहार केले. या सर्व व्यवहारांना तुकडेबंदी कायद्यामुळे कायदेशीर मान्यता ही मिळू शकत नव्हती. राज्य शासनाने आता या परिस्थितीचा गांभीर्याने विचार करून हा कायदा नागरी भागातून हटवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता हा निर्णय नेमका काय आहे ते समजून घेऊया. राज्य शासनाने काढलेले हे परिपत्रक, हा निर्णय काय आहे आणि हा ऐतिहासिक कशा पद्धतीने ठरला आहे ते आता आपण बघूया. महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध आणि त्याचे एकत्रीकरण अधिनियम मध्ये सुधारणा करणारा अध्यादेश 3 नोव्हेंबर 2025 रोजी मंजूर केलेला आहे. यानुसार राज्यातील सर्व नागरिक भागात तुकडेबंदी कायदा रद्द करण्यात आलेला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले की या निर्णयामुळे 49 लाख कुटुंबे आणि सुमारे 2 कोटी नागरिकांना या तुकडेबंदी कायदा रद्द केल्यामुळे थेट लाभ हा मिळणार आहे. त्यांचं छोटंसं घर बांधण्याचं, एक दोन गुंठे जमीन खरेदी विक्री करण्याचं स्वप्न आता साकार होऊ शकणार आहे. या निर्णयामुळे दीर्घकाळापासून अडकलेले मालमत्ता व्यवहार, वारस हक्क नोंदी आणि विकास कामे यांना आता गती मिळणार आहेत. 1965 सालापासून अडकलेले व्यवहार आता कायदेशीर आणि नियमित होऊ शकणार आहेत.
अध्यादेशानुसार 15 नोव्हेंबर 1965 ते 15 ऑक्टोबर 2024 या कालावधीत झालेल्या अशा तुकडेबंदी खरेदी विक्रीच्या व्यवहारांना आता कोणतेही शुल्क नाकारता नियमित करण्यात येणार आहेत. यामुळे अनेक दशकांपासून तुकडेबंदी कायद्यामुळे ज्यांच्या जमिनींचे व्यवहार नोंदणी झाल्यानंतरही सातबारा उतार्यावरती ज्यांची नावे नोंदली गेली नव्हती त्या जमिनींची नावे आता मालकी हक्काने नोंदवली जातील. तर केवळ नोटरीद्वारे झालेले व्यवहार असलेल्या नागरिकांना संबंधित सब रजिस्टर कार्यालयात नोंदणी करून आपले हक्क कायदेशीरपणे नोंदवता येतील, असेही चंद्रशेखर बावनकुळेंनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेले आहेत. आता सर्वात महत्त्वाचा हा काय जो काही कायदा किंवा परिपत्रक आता नव्याने लागू झालेला आहे, तुकडेबंदी कायदा जो रद्द झालेला आहे तो नेमका कोणत्या भागांना लागू होणार आहे, त्यामध्ये कोणत्या नागरिकांना फायदा मिळणार आहे तेही समजून घेऊया. हा निर्णय महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत तसेच मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण ज्याला MMRDA म्हटलं जातं तेथील नागरिकांना याचा फायदा मिळणार आहे. पुणे महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरण PMRDA, Nagpur महानगर प्रदेश प्राधिकरण NMRDA आणि इतर ग्रोथ सेंटर व विशेष नियोजन प्राधिकरण क्षेत्रांना हे नियम लागू असणार आहे. त्यासोबतच UDCPR अंतर्गत येणाऱ्या शहर आणि गावांच्या परिघातील सर्व क्षेत्रांनाही या अध्यादेशाचा लाभ हा मिळणार आहे. तर मित्रांनो, आज आपण सविस्तरपणे समजून घेतलं आहे की तुकडेबंदी कायदा जो काही शासनाने रद्द केलेला आहे त्यामधून कोणाकोणाला आणि कशा पद्धतीने लाभ मिळणार आहेत. 1965पासून ते 15 ऑक्टोबर 2024पर्यंतचे सर्व तुकडेबंदी कायद्यामुळे अडलेले व्यवहार आता नियमित होऊ शकणार आहेत. या व्यतिरिक्त आपल्या काही शंका असतील, प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये विचारा. त्यासोबत जर आपल्याला या कायद्याची PDF जर हवी असेल तर आपण आम्हाला आमच्या इंस्टाग्रामवरती फॉलो करून तेथे आम्हाला मेसेज करा, आम्ही त्याची लिंक आपल्याला तेथे डाउनलोडसाठी देऊ. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनल पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.